नमस्ते, मी उज्ज्वला, महाराष्ट्र पुण्याहून. हे जे पाहताय तुम्ही माझं कढीपत्त्याचं रोप आहे आणि किती छान बहरलेलं आहे किंवा घनदाट झालेलं आहे. तर आज आपण अशा एका लिक्विड खताबद्दल बोलणार आहोत ज्याचा उपयोग आपण कढीपत्त्यावरती सुद्धा करू शकतो. इव्हन सगळ्या फुलझाडांवरती, तुळशीवर, मनी Plant वर, म्हणजे शोभेची झाडं, भाजीपाला किंवा जी काही फुलझाडं असतात, फळझाडं असतात, त्या सगळ्यांवर करू शकतो. आणि ते खत खास करून कढीपत्त्यासारख्या रोपांना तर खूप आवडत असतं, कारण त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं. शिवाय हे जे खत आहे हे प्रत्येक घरामध्ये उन्हाळ्यामध्ये असतंच असतं, ज्यातून थोडासा भाग आपण काढून आपल्या रोपांसाठी सुद्धा देऊ शकतो. तर कोणतं आहे ते खत, तर ते म्हणजे इथं पाहताय तुम्ही ताक आहे हे. आणि जवळजवळ 7 ते 8 दिवस मी या बरणीमध्ये ठेवलेला आहे. जो काही ताकातला घट्टसा पोर्शन राहिलेला होता तो खाली तळाला बसलेला आहे आणि वरच्या बाजूला निखळ ताक आलेला आहे. इथं जो काही तवंग दिसतो आहे तो काही प्रमाणामध्ये जर लोणी राहिला असेल तर ते वरती आलेलं आहे. आणि 7 ते 8 दिवस ठेवण्याचं कारण हेच आहे की हे जर जुनं झालं तर तितका त्याच्यामध्ये आंबटपणा जास्त येतो, तुम्हाला माहिती आहे. आणि आंबट ताक हे आपल्या रोपांना खूप आवडत असतं. आता ते का आवडत असतं हे मी व्हिडिओच्या पुढं पुढं सांगते, तर व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा. आणि तुम्ही जर चॅनल माझा रेग्युलर पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. जसं जसा उन्हाळा चालू होतो तसं तसं आपल्या घरामध्ये ताक, लस्सी या पदार्थांची रेलचेल सुरू होती, कारण हे पदार्थ शरीराला थंडावा देत असतात. शिवाय आपल्या शरीराची पचन संस्थेवरती सुद्धा काम करत असतात. आपण खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचवण्याचं यांचं काम असतं. याशिवाय याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विटामिन्स असतात, मिनरल्स असतात, कॅल्शियम असतं, याच्यामध्ये पोटॅशियम, फॉस्फरस यांचा काही अंश असतो. शिवाय B12 सुद्धा आपल्याला या ताकामधून मिळतं आणि त्याच्यामुळं आपण ताक उन्हाळ्यामध्ये पितो. आता हे सगळे जे घटक आहेत ते जसे आपल्या मानवी शरीराला उपयोगी असतात तसेच ते आपल्या झाडांसाठी सुद्धा उपयोगी असतात आणि खूप जास्त प्रमाणामध्ये ताक आपल्या रोपांना लागत नाही. त्यामुळं आपण जर घरी रोज ताक वगैरे आणत असतो आणि ज्या भांड्यामध्ये आपण ते करतो किंवा ज्या भांड्यामध्ये आपण ते मिक्स करतो ते भांडं जरी धुवून आपल्या रोपांना घातलं रोज एका रोपाला तरीसुद्धा पुरेसं असतं. खूप काही जास्त स्पेसिफिक असं वेगळं करण्याची गरज नाहीये, कारण या 1 लिटर ताकामध्ये आपल्याला 10 पट साधं पाणी वापरून आपल्या रोपांमध्ये द्यायचं आहे. म्हणजे जेवढं आवश्यक आहे आपल्या कुंडीला तेवढंच. आता ही मोठी कुंडी आहे, 10 ते 12 इंचाची कुंडी आहे. याला 1 ते 1.5 जो ग्लास आहे माझा 250 mlचा तेवढं दिलं की याला पुरेसं होतं. खूप काही वाहून जाऊन देण्याची गरज नाहीये, थोडंसं द्यायचं. शिवाय या ताकामध्ये जर आपण तांब्याचं भांडं टाकलं तर याच्यामध्ये नैसर्गिक सल्फर तयार होतं. तो व्हिडिओ तुम्हाला माहिती आहे. ताकामध्ये तांब्याचं भांडं टाकल्यानंतर जे काही निळा पदार्थ सल्फरचा तयार होतो, जो आपल्या रोपांना कीटकनाशक म्हणून सुद्धा काम करत असतो. त्यामुळं जर तांब्याचं भांडं टाकलं तर हे नैसर्गिक कीटकनाशक सुद्धा होईल. शिवाय जर गूळ टाकला तर याच्यामध्ये ह्युमिक ॲसिडची सुद्धा निर्मिती होईल आणि आपल्या रोपांना ते सुद्धा चांगलं असतं. तर असे वेगवेगळं याच्यामध्ये घटक टाकून तुम्ही एक 7-8 दिवस ठेवलं तर जास्तीत जास्त आंबटपणा येईल. आंबटपणा आपल्या रोपांना आवडत असतो. माती ॲसिडिक बनत असते आणि ॲसिडिक माती ही सगळ्या फुलझाडांना किंवा सगळ्या आपल्या रोपांना आवडत असते, एक्सेप्ट आडेनियम. आडेनियमला कधीही ॲसिडिक माती आवडत नाही, त्यामुळं आपण आडेनियममध्ये राख वगैरे मिक्स करतो, ज्यामुळं माती अल्कलाईन बनते. आडेनियमला ताकाचं पाणी अजिबात द्यायचं नाही आहे. बाकी इतर जी काही तुमचं मनी Plant असो, जेड Plant असो किंवा जी काही शोभेची झाडं, सावलीत ठेवणारी झाडं असो, उन्हात ठेवणारी झाडं असो, भाजीपाला असो, सगळ्या झाडांवरती तुम्ही ताकाच्या पाण्याचा स्प्रे करू शकता. ताकाचं पाणी मातीमध्ये देऊ शकता. ताकाचं पाणी हे सगळ्या अर्थाने आपल्या रोपांना उपयोगी असतं. याच्यामुळं आपल्या रोपाच्या पानांवरती चमक येते. चमक आल्यामुळं रोप छान दिसतं. जे दूध असतं ना, दूधसुद्धा आपण 1 लिटर पाण्यामध्ये अगदी एक पोहे खायचा चमचा असतो ना, तेवढं दूध मिक्स केलं आणि ते 1 लिटर पाणी आपल्या सगळ्या झाडांवरती आपण स्प्रे केलं, सगळ्या इन the sense पुरल तेवढं, तर झाडाच्या पानांवरती चमक येते. आता हा जो वरती तवंग आलेला आहे हा काय म्हणतात त्याला, लोणी असतं ना, त्याचा थोडासा आलेला आहे. तर हा बाजूला काढून घ्यायचा आणि मग हे निखळ जे पाणी आहे त्याचा वापर आपण करायचा किंवा मग सरळ तुम्ही हे गाळून घेऊ शकता. आता हे 1 लिटर पाणी आहे आणि 1 लिटर पाण्यामध्ये 100 ml पर्यंत आपल्याला ताक घ्यायचं आहे. आता ही जी वाटी आहे ती ॲक्च्युअल मला अंदाज येत नाही आहे, पण असावी एक 50 ते 75 mlची असावी. तर एक वाटी आणि थोडीशी आणखीन वाटी घेते, म्हणजे 100 ml पर्यंत होईल. तुम्ही गाळून घेऊ शकता. याच्यामध्ये अट एकच आहे, गाळून घेणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही गाळून घेतलं नाही आणि याच्यामध्ये जर लोण्याचा अंश राहिला तर त्याला बुरशी लागू शकते आणि रोप खराब होऊ शकतं. त्यामुळं असे जे घटक असतात यांना गाळून घ्यायचं असतं, जे आपल्या रोपाला फायदेशीर असतं. आता हे गाळून घेतल्यानंतर तुम्ही याला स्प्रे बॉटलमध्ये भरून आपल्या रोपावरती स्प्रे करू शकता किंवा कुंडीला जेवढं आवश्यक आहे तेवढं तुम्ही देऊ शकता. आता ह्याला एवढंसं पाणी आवश्यक आहे, ज्यामुळं आपल्या रोपाची मातीसुद्धा ओली होईल आणि खतसुद्धा वाहून जाणार नाही. आता हे उरलेलं जे पाणी आहे ते मी स्प्रे बॉटलमध्ये टाकते आणि या रोपावरती स्प्रे करून दाखवते. स्प्रे केल्यामुळं जे काही पांढरे किडे असतात, उडणारे पांढरे किंवा काळे किडे असतात, या सगळ्यांचं आता उन्हाळ्यामध्ये कसं आपल्या रोपाला प्रादुर्भाव होत असतो. मग अशा वेळी जर तुम्ही असं स्प्रे केला तर कीटकनाशकाचं एक तुमचा आठवडा निघून जाईल, कारण आपण दर एक 10 दिवसांनी किंवा 7 दिवसांनी कीटकनाशक मारत असतो, फवारा करत असतो आपल्या रोपावरती. असा रोपावरती आपल्या फवारा करायचा आहे, आतल्या बाजूने बाहेरच्या बाजूने सगळ्या बाजूने करायचा आहे, जेणेकरून कुठेही कीड वगैरे राहणार नाही आणि आपलं रोपसुद्धा सुदृढ होईल. तर मला असं वाटतं तुमच्या लक्षात आलं असेल ताकाचा उपयोग आपण आपल्या रोपाला कशा प्रकारे करू शकतो. तर नक्की घरी जर ताक असेल तर असा आपल्या रोपांसाठी वापर करा त्याचा. आणि video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्ते.